रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडताच येत्या अर्थसंकल्पात केंद्र सरकार शेतकऱ्यांना देणार 8000 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. येत्या अर्थसंकल्पात मोदी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी घोषणाची शक्यता आहे. सरकारकडून लोकसभा निवडणुकीपूर्वी PM किसान योजनेची रकमेमध्ये वाढ केली जाऊ शकते. येत्या काही महिन्यात देशात लोकसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अंतरिम अर्थसंकल्प देखील 1 फेब्रुवारीला मांडणार आहेत. या अर्थसंकल्पात गरीब, शेतकरी, तरुण आणि महिलांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana म्हणजे PM kisan yojana सुरू करण्यात आली आहे. त्यातून वर्षाकाठी शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. आता ही रक्कम वाढ करण्याचा विचार करत आहे. ही रक्कम 2000 वाढवली जाऊ शकते. त्यामुळे सध्या मिळणाऱ्या 6000 रुपयेवरून ही रक्कम 8000 रुपये केली जाऊ शकते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
वर्षाला मिळणार वाढीव 2000 रुपये. केंद्र सरकार पंतप्रधान kisan samman nidhi योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये देते. एका वर्षात या योजनेअंतर्गत 6000 रुपये शेतकऱ्यांना देते. हे हप्ते एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च या महिन्यात दिले जातात. तर हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात. तसेच जर सरकारकडून वाढीव रकमेवर निर्णय झाला तर शेतकऱ्यांना वाढीव 2000 रुपये मिळतील. म्हणजेच एका वर्षाला 8000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील. आता PM किसान योजनेचा 16वा हप्ता कधी मिळणार आहे ते पाहू. केंद्र सरकारने आतापर्यंत पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत 15 हप्ते जारी केले आहेत. सरकारने 15 हप्त्यामध्ये 2.75 लाख कोटीहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली आहे. तर 15 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारकडून 15व्या हप्त्यासाठी 18,000 कोटी रुपयाची रक्कम जारी केली होती, ज्यात 8.5 कोटी शेतकऱ्यांनी 15व्या हप्त्याचा लाभ घेतला होता. आता शेतकरी 16व्या हप्त्याची वाट पाहत आहे, जो फेब्रुवारी ते मार्च दरम्यान सरकारकडून जारी केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.